उद्या काय सुट्टीचा दिवस नाहीये आणि ही मुंबई आहे नाही का बुवा? बुवांना सुद्धा सकाळी जनशताब्दी, उद्या बुवांची गुहागरला बारी आहे, बुवांना सुद्धा सकाळी गुहागरला जायचंय. त्यामुळे वेळेचं महत्व बुवा, जरी यायला उशीर झाला तरी पुढे वेळेचं महत्व नक्की पाहणार, कारण एकमेका सहाय्य करू अवघे धरू काय हा येता माका शाळेत शिकवलंय. असू देत. बुवानी काय सांगितलं? मित्र संगत अशाची करा की चांगल्याची संगत करा, नाही का? माझ्यासाठी गाणं म्हटलं दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. पण बुवा आज जरी संगत नाही केली ना तरी ही संगत भारी आहे. खयची ती बघा. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, हरिनाम मुखी जे घ्यावे घ्यावे घ्यावे, भजनी तव हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव नावे. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, हरिनाममुखी जे घ्यावे, भजनी तव नावे, हरिनाममुखी जे घ्यावे, भजनी तव नावे. नारायण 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 हरी हरी. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव नावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, घ्यावे, भजनी तव नावे. काय बुवा? अरे जर दगड झालो, दगड झालो तर या महाराष्ट्रासाठी होईल. आणि बुवा, जर का पुन्हा मनुष्य जन्म मिळाला तर या भजनासाठी पुन्हा जन्म घेईल. कारण नामस्मरण आहे. नामस्मरण कितीही करा, कोणतीही गोष्ट अति केली की त्याची माती होते, पण नामस्मरणच असं आहे, ते कितीही करा त्यातून प्रगती होत असते. म्हणून ते नामस्मरण करणं गरजेचं आहे. आज युट्यूबवाले आहेत, आज आपली चांगली चांगली भजनं बुवा युट्यूबच्या माध्यमातून देशभरामध्ये पोहोचवण्याचं काम करतायत, बरोबर ना? काय काय जण करतं, धगावलेली बारी, हो, नुसती आग, किटाळा, बुवा मध्ये कुठले? हो, तुमच्याच खायची तरी बारी आहे का? बुवा मध्येच तापले. म्हटलं तापले म्हणजे खाली का स्टोव लावलेलं होतोय का काय? टायटल देताना सुद्धा चांगलं द्या ना, सुंदर गायन, सुंदर बतावणी, असं काहीतरी द्या ना. हे बघ, पेटलेली बारी. पण बुवा, हे नामस्मरण, हे कीर्तन, हे भजन पूजन जर कोणामुळे चालू असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून कितीक जाहले आणिक होतील राजे असंख्य जगती, परी न शिवबा समान कोणी या या धरणीवरती. राजे छत्रपती, राजे छत्रपती, राजे छत्रपती. त्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज हे भजन कीर्तन नामस्मरण चालू आहे बुवा. कारण जिजाऊ मातेने पोथी पुराणं वाचली आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी बायका नाचवल्या नाहीत, त्यांनी बायका वाचवल्या बुवा. हे शिवाजी महाराजांनी केलेलं कर्तृत्व आहे, नाही का? आणि त्यामुळे भजन कीर्तन मंदिराचे कळस, आज ही सत्यनारायणाची महापूजा आपल्याला घालण्याची संधी मिळते ती कोणामुळे? तर ते शिवाजी महाराजांमुळे, बरोबर ना? जिजाऊ मातेने पोथी पुराणं वाचली तेव्हा त्या शिवाजींना अंगाई म्हणून झोपवण्यात आलं. म्हणजे झोप इली का अंगाई म्हटली जायची. आता कोणाक अंगाई आता? माझ्या टायमा गाणं होतं एकटा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मध्ये मध झुलतो खेळणा. पाळण्यात आमका झोपवी, तो खेळणो असो गोल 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 फिरा, आम्ही आपले तोंड उघडे टाकून नाही.
होय की नाही? हो, हल्लीच्या मुलांना झोपवताना सुद्धा आवशिक अंगाई येत नाही, मग मोबाईल घेणार, युट्यूबवर गाणं लावणार. ओ शेठ, पोरगो पाण्यात झोपलो थेट. ही परिस्थिती हा. हो, 7 वाजले का यांची सिरियल चालू झाली. बरं, त्या सिरियल मध्ये ऍड बघलास तुम्ही? लेडीजला ऍड कसले असतात? लेडीजला साबण, लक्स लगाव तंदुरुस्ती पाव, मोती लगाव ठंडक पाव. आणि बिचारे आमच्या पुरुषांका ऍड काय हो? इजगाड लगाव खुजली भगाव, बिटेक्स लगाव ठंडक पाव. काय पुरुषांनी काय वाईट केले नाही त्या स्त्रियांका साबणाची ऍड आणि पुरुष रुपा की बनियान बनियान कंपनिया. म्हणजे हे पुरुषांना, स्त्री पुरुष जर समानता आहे तर त्यांना सुद्धा साबणाची ऍड एखादी द्यावा ना, अगदीच नाही तर लायबॉयची द्यावा, नाही तर पाचशे असू दे. अंगार उपडी करू नको, नाही तर मग चाय केल्यासारखी वाटत. जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हूँ माँ. माई रे, माई रे, तेरा सहारा हूँ माँ. जीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरी. जीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरी लहराए. माई रे, माई रे, तेरा सहारा हूँ माँ. माई रे, माई रे, माई रे, तेरा सहारा हूँ माँ. उड़ा गुलाल, माई तेरी चुनरी.
माई म्हणजे आई. आणि म्हणून, कारण आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, हे दोन शब्द जोडल्यानंतर आई हा शब्द तयार होतो. म्हणून आईचा आदर केला पाहिजे. आज आपल्याला आजारी पडल्यानंतर आपल्या उशाला बसलेली आई आपल्याला आठवते, बरं ना? पण बाप कोणाला आठवत नाही, कारण तो बाप आपला मुलगा वाचला पाहिजे म्हणून डॉक्टरकडे जाऊन गयावया करणारा बाप कोणाला आठवत नाही. आठवतो का? सकाळी कामावर जाताना डबा करून देणारी आई आपल्याला आठवते, पण त्या कामावरती, त्या नोकरीला लागण्यासाठी 1 लाख रुपये भरणारा बाप आपल्याला दिसत नाही. मग आपलो मोठो झील म्हणणार, काय केलं माझ्या बापाशी? असा म्हटलं का थाडकन लावून द्यायचा तोंडात. मग अरे बापाने त्यांनी केल्यानी म्हणून कष्ट, कष्ट त्यांनी कष्ट केले, राब राब राबले. ते पॉइंटच स्वतः असतो, मला माहित आहे. पण बॉयलर खाऊ नको. आधी सकाळी तुम्ही त्या दुसऱ्या डब्यात चढलास म्हणून बरा झाला, आमका झोप नाही गावली असती नाही. जवळजवळ आज म्हणजे सिंधुदुर्गातून आज जवळजवळ मुंबईमध्ये 11 बुवा आणि 8 तबलजी आणि कोरस असे मिळून आम्ही 18 ते 20 जण एका गाडीत होतो. सगळे मंगला, म्हणजे काय मंगला गाडी, सगळे मंगला गाडी. आठवण काढलो, पण ह्या माणसाच्या वांगडाक राहता नाही गाडीत कधी, झोप देणारच नाही. बरं, तर ह्या बरं होतं ना, तर काय तू असू दे. आ, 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 हे सुरानो चंद्रवा, हे सुरानो चंद्रवा, हे सुरानो चंद्रवा, चांदण्याचे कोश माझ्या, चांदण्याचे कोश माझ्या प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा, हे सुरानो चंद्रवा, हे सुरानो चंद्रभा वाट एकाकी माझी, वाट एका गीत माझी, वाट एकाकी माझी, हरवलेल्या मानसाची. बरसुनिया आश सारे, बरसुनिया आश सारे, अमृताने नाहवा, अमृताने नाहवा, हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा, चंद्रभा. रूप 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 पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. लोचनी. झाले हो, झाले हो, झाले हो साजनी, झाले हो, झाले हो, झाले हो साजनी. झाले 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 हो साजनी, झाले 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 हो साजनी. बरवा बरवा तुहा माधव, तुहा माधव, माधव माधव बरवा, तुहा माधव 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 बरवा.
तुहा माधव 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 बरवा, तुहा माधव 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 बरवा. लोचनी बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. बहुत बहुत आ आ आ आ बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी. झाले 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 हो साजनी, झाले हो झाले हो झाले हो साजनी. लोचनी लोचनी सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. आ आ आ आ आ. बाप रखुमा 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 देवीवर, बाप रखुमा रखुमा बाप रखुमा रखुमा बाप रखुमा देवीवर. बाप रखुमा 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 देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर.
लोचनी.